स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी समिती गठीत. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर, भद्रावती, वरोरा, ब्रह्मपुरी, मूल, घुग्घुस, गडचांदूर, चिमूर, राजुरा आणि नागभीड येथील नगरपरिषदांच्या तसेच भिसी नगरपंचायतीच्या सदस्य व अध्यक्षपदासाठी निवडणूक जाहीर झाली आहे. सदर निवडणुका निर्भय, मुक्त व पारदर्शक वातावरणात पार पडण्याच्या दृष्टीने राजकीय पक्ष व उमेदवारांना समान संधी मिळण्याकरिता सर्व इलेक्ट्रॉनिक माध्यमांसाठीच्या प्रास्ताविक जाहिरातींचे पूर्वप्रमाणन, पेड न्यूज संदर्भातील तक्रारी, त्याचे निराकरण आदीकरिता जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समिती गठीत करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी विनय गौडा हे या समितीचे अध्यक्ष असून जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, निवासी उपजिल्हाधिकारी दगडू कुंभार, संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी आणि संबंधित नगरपरिषदेचे नगरपंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे सदस्य आहेत. तर जिल्हा माहिती अधिकारी राजेश येसनकर हे समितीचे सदस्य सचिव आहेत. सदर समिती ही मीडिया कक्ष, जिल्हा माहिती कार्यालय, प्रशासकीय इमारत, चंद्रपूर येथे कार्यरत आहे.